नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बसपाचे हातकणंगले लोकसभा उमेदवार रवींद्र कांबळे यांनी केले जनतेला आवाहन. देने वाले समाज में लाल पैदा होते हैं और मांगने वाले समाज में दलाल पैदा होते हैं. बहुजन समाज पक्षाचे सर्वेसर्वा काशीरामजी यांच्या या घोषवाक्याने संपूर्ण भारतातील दलित समाज जागृत झाला आणि बहुजन समाज पार्टी मोठ्या जोमाने व ताकदीने भारतात उभी राहिली. यास बहुजन समाज पार्टीच्या शाखा तसेच कार्यकर्ते खेड्यापाड्यात उभे राहिले. देशातील प्रत्येक निवडणुकीत बसपाचे कार्यकर्ते निवडणुका लढवू लागलेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी बहन मायावती यांच्या आदेशानुसार हातकणंगले मतदारसंघातून बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार रवींद्र तुकाराम कांबळे हे हत्ती हे चिन्ह घेऊन निवडणूक रिंगणात उतरले आहेत. रवींद्र कांबळे हे बहुजन समाज पार्टी या राष्ट्रीय पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून गेले कित्येक वर्ष काम करत आहेत. यावेळी रवींद्र कांबळे यांनी तमाम आंबेडकरी जनतेला आवाहन करताना ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः निवडणूक लढवताना हत्ती चिन्ह घेऊनच निवडणूक लढवली. ते चिन्ह घेऊन मी बाबासाहेबांच्या जनतेपुढे मत मागत आहे. तरी हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून मला या निवडणुकीत निवडून द्यावे अशी विनंती केली आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, उपसंपादक.
माझं नाव रवींद्र कांबळे. मी बहुजन समाज पार्टी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून सध्या काम करत आहे. गेले वीस वर्ष पार्टीचं प्रामाणिकपणे स्वाभिमानानं काम करत असताना बहुजन समाज पार्टीचं जे जे काय उत्तर प्रदेशमध्ये आम्ही चार वेळा सरकार बनवलं आणि सरकार बनवल्यानंतर जे बहुजन समाजातील जे एस सी एस टी ओबीसाठी जे आपले जे अध्यक्ष आहेत परमादरणीय बहनकुमारी मायावतीजी यांनी जे काम केलं, हे काम पूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातून पोहोचवण्यासाठी इथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मला पार्टीनं जबाबदारी दिली आणि हातकणंगले लोकसभेमध्ये उमेदवार माझी फायनल झाली. मुळात मेन म्हणजे आज आपण जर बघितलं ह्या लोकसभेमध्ये तर कुठल्याही पार्टीच्या व्यक्तीनं बहुजन समाज पार्टीतील म्हणजे बहुजन जातीतील लोकांच्यासाठी काही काम केलेलं नाही. आज गेले कित्येक वर्ष आमदार खासदार बनून देखील त्यांनी काही काम केलेलं नाही. आज भारतीय संविधाना संपवण्याच्या मार्गावरती आता भाजपचे काही कार्यकर्ते की मीडियाला त्यांनी बाईट दिलेले आहेत की भारतीय संविधान संपवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत किंवा चारशे पार आम्ही करणार आहोत. मला सांगा, जर संविधान संपलं तर पुन्हा एकदा मनुस्मृती कायदे लागू झाले तर आपणाला जाती व्यवस्थेमध्ये आपण भरले जाणार आहे. तर हे जर थांबवायचं असेल तर फक्त केंद्र लेवलला एकच पार्टी आहे, ती म्हणजे बहुजन समाज पार्टी.